सुमित म्युझिक कंपनीकडून कराराचे उल्लंघन, नांदेडचे दिग्दर्शक नांदेडचे दिग्दर्शक संजीवकुमार राठोड यांचे पोलिसात तक्रार दाखल. भारतभर प्रसिद्ध असलेल्या सुमित म्युझिक कंपनी गाण्याचे सर्व हक्क विकत दिल्यानंतरही कराराचे उल्लंघन करत असून या विरोधात विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असल्याची माहिती दिग्दर्शक संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गायक संजय लोंढे यांनी राज्यभर गाजलेल्या शांताबाई या गाण्याची निर्मिती केली होती. या गाण्याचे सर्व हक्क, साऊंड ट्रॅक, रेकॉर्ड आणि कॅसेट सुमित कंपनीला दिले असल्याचे मराठवाड्यातील दिग्दर्शक संजय राठोड यांनी त्यांच्या दी महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटासाठी तथा या चित्रपटाचे हे गाणे चित्रित करण्यासाठी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी चर्चा करून बारा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी शांताबाई या गाण्याची पुनर्चित्रण, प्रदर्शन, रिमेक आदी सर्व हक्क जय जगदंबा प्रोडक्शन या नावाने विकत घेतले. तसा करारही करण्यात आला. परंतु दी महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटातील हे गाणे सिनेमा इतिहासातील सर्वात महागडे गाणे म्हणून चित्रित झाले आहे. विशेष म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री सनी लिओनी, प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर चित्रित झाले असून सनी लिओनी ही आधुनिक शांताबाई म्हणून थिरकणार आहे. त्यामुळे सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांची नियत बिघडली असून त्यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी केलेल्या कराराचे उल्लंघन करण्यास सुरुवात केली. ही बाब संजय राठोड यांच्या निदर्शनाला आल्यानंतर त्यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांना कायदेशीर नोटीस देखील बजावली आहे. दरम्यान सुमित कंपनीचे करार करून त्यांचे उल्लंघन केलेला हा प्रकार भारतीय चित्रपट क्षेत्रातील लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याचाच मराठवाड्यासारख्या ग्रामीण भागातून येणाऱ्या एखाद्या दिग्दर्शक पदार्पणापूर्वीच खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न असून सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्या विरोधात कराराचे उल्लंघन व फसवणूक केल्याप्रकरणी नांदेडच्या विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती दिग्दर्शक संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अ, सुमित म्युझिक कंपनी यांच्या विरुद्ध जे आहे की मी आज इथं तक्रार दाखल केलेली आहे अ, विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड इथे. ॲक्च्युली विषय असा होता की जे शांताबाई जे जो गाणं जे आहे त्याचे I P R permanent perpetual rights माझ्याकडे असतानासुद्धा आणि माझा करार दोन हजार पंधरामध्ये सुमित म्युझिक कंपनीसोबत झालेली असतानासुद्धा अनधिकृतरित्या त्यांनी माझ्या गाण्याचा मराठी <clears throat> आणि हिंदी गाण्याचे कंप्लीट राईट्स माझ्याकडे आहेत, I P R permanent perpetual rights आहेत.
तर तरीसुद्धा गाण्याचा वापर त्यांनी यूट्यूब, स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर माझ्या कराराच्या नंतरसुद्धा त्यांनी त्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे. हा कंप्लीट गुन्हा आहे, कंप्लीट फसवणूक आहे, कंप्लीट चिटिंग आहे. एक म मराठी प्रोड्युसर एखादा गा फिल्म कलाकृती करताना त्याला काय त्रास होतो, त्याचं दुःख काय असते हे फक्त त्यालाच माहिती असते. आज मराठी इंडस्ट्री जी आहे क मागे पडत आहे. सर्व साऊथ, बॉलिवूड ह्या या इंडस्ट्री पूर्ण ग्रोथ असतानासुद्धा मराठी चित्रपटामध्ये निर्माते येत नाहीत अशाच लोकांमुळे. त्यामुळे सुभाष परदेशी जे आहे यांच्यावर सुमित म्युझिक कंपनीचे मालक यांनी कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे आणि त्यानंतर माझी फसवणूक केल्यामुळे आर्थिक आणि माझी मानसिकरित्या सुद्धा मला खूप हॅरॅसमेंट त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये केलेली आहे. त्यांना तीन लो लिगल नोटीससुद्धा पाठवलेले आहेत आणि आज त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी मी इथं पोलीस स्टेशनला आलेला आहे आणि तक्रार दाखल केलेली आहे.